शुभ सकाळ सगळ्यांना. कसे आहेत तुम्ही? बरे आहेत ना? बरेच असतील. हे का आपल्याला आज बनवायचं आहे मस्तपैकी सुकं वांग. कारण ऋषीला डब्याला सुकं वांगच द्यायचं आहे. हां, तर हे बघा त्याच्यासाठी ना अशा फोडी करून घेतल्यात बरं का मी. हे बघा ह्या अशा फोडी करून घेतलेल्या आहेत मी बघा. हे बघा, आणि हे संग घेतलेलं आहे कांदा, हिरवी मिरची आणि लसण. बस एवढंच टाकायचं आहे आपल्याला, टमाटर टाकायचं नाही, कारण आता हे दिवसात आहेत ना भाज्या खराब होत्यात त्याच्यामुळं. तर हे बघा कढई ठेवलेली आहे आणि आपलं राईचं तेल पण मी टाकलेलं आहे. चला हे बघा तेल आपलं मस्त गरम होऊन आता मंद केलेला आहे गॅस. आता आपण टाकू कांदा, हिरवी मिरची आणि लसण. तर टाकून घेतलेलं आहे मी. तेव्हा आपण कांदा हे टाकताना आहे ना गॅस कमी करा बरं का, नंतर आपलं तेज करा परत. चला आपण हळदी, लाल तिखट आणि नमक टाकून घेतले बरं का. हां, हो का घरचं आहे आपलं सगळं, हे पण घरचं आहे लाल तिखट, हळदी पण आपली घरचीच आहे. तर चला तर मी घेतलं टाकून. काय नाही बनवायचं, फक्त सुकं असं छानपैकी जसं आपण भरीत कसं बनवतो म्हणजे तसं नुसतं हे तळू तळू बाजू बाजू घ्यायचं वांग. तर मी वांग घेते टाकून. वांग टाकून घेतले आता मी. पाण्याचं एक थेंब पण नाही टाकायचं, फक्त सुकं वांग बनवायचं आपल्याला डब्याला. चला आता मस्तपैकी हे बघा झाकून ठेवते याला. हां, आणि आता आपण बघू ह्याला नंतर, तवर आपण पीठ मळून घेऊ. चला आता आपलं मस्त गुच्छेमार पीठ मळून घेते मी. हा चला हे बघा मस्त आपलं पीठ मळलेलं आहे, गुच्छेमार आपलं पीठ मळून ठेवलेलं आहे मी. हा हे बघा हे हात नाही लावला कारण हे हाताला भाजलेलं आहे, मला दिसतंय ना तुम्हाला, दिसत असेल, त्याच्यामुळे हे हात काय लावला नाही. हे बघा ह्याने मळलं आहे पीठ, एका हातानेच मळलं आज. काय करू आता, थोडंसं भाजलं आहे ना हाताला.
चला आता माझ्या रोट्या मस्त जोरदार चालू आहेत, कारण ऋषीची ड्युटीची आहे टायमिंग, त्याच्यामुळं. तर आज ऋषीचा आणि माझा स्वयंपाक आहे. रोहन गेलेला आहे दिवसपाळीला आणि ऋषीची आहे रात्रपाळी. तर आता हे बघा चालल्यात मस्त आपल्या रोट्या बनवायच्या. घेते बनवून मी पटक्यास रोट्या. आहे का कशा मस्त मस्त छान छान केल्यात का नाही. भाजी पण व्हायला लागलेली आहे आपल्या हो का इकडं. दाखवतो तुम्हाला सुक्कं वांग आहे बरं का. हो का छान सुक्कं वांग बनवलेलं आहे. त्याच्यावर आता पुसावं लागेल मला फोन. हा का, हा कसं मस्त तळून निघलं का नाही छानपैकी, अजिबात पाण्याचं थेंब सुद्धा नाही टाकलेला. तर चला संध्याकाळी आपला मस्त झणझणीत असा बेत येणार आहे. आता तुम्ही बघितले सुक्कं वांग, संध्याकाळी बघा तुम्ही भरून वांग, मस्त भरमा वांग बनवायचे आपल्याला. वांगे आणली होती, अर्धा किलो वांगे आणलेली आहेत. तर आता मी अर्धी भाजी तर आता सुक्की बनवलेली आहे रिशूला. संध्याकाळी रोहन येईल, मग रोहनच्या ह्याला आपण बनवायचे भरून वांग संध्याकाळी. हे बघा रोट्या आता मी घेतल्यात मस्तपैकी करून. भाजी पण आपली छानपैकी ह्या का हा व्हायला लागलेली आहे. तर चला एक दोन रोट्या अजून राहिल्यात, मी घेते बनवून. हा चला या बघा आपलं मस्त जेवण तयार आहे. सुक्कं वांग बनवलेलं आहे बरं का मी. हो का मस्त तळून घेतलेलं वांग आहे सुक्कं. कांदा घातला लय मोठा, हिरवी मिरची, लसण, लाल तिखट, हळदी आणि नमक. टमाटर नाही टाकलं बरं का, कारण टमाटर नाही आहे ना भाज्या खराब होत्या, सकाळच्या संध्याकाळपर्यंत चालत नाही. आणि ऋषीला जायचं आहे नाईटला, तर त्याच्यामुळं त्याची साधी भाजी बनवलेली आहे ग. आणि संध्याकाळी आपलं मस्त भरून वांगं बनवणार आहे मी संध्याकाळी. तर ह्या काही डाळ पण आहे, भेंडी पण आहे आपली. हा रात्री बरं, रात्रीची बरं का, ही आत्ता बनवलेली आहे. आणि आपल्या रोट्या टोपलं भर. तर कसं वाटलं जेवण आजचं बघा, आहे का. तर या जेवायला छानपैकी. चला मी ऋषीला जेवाय वाढते आता. या जेवायला. चला मी ऋषीचं जेवण वाढलेलं आहे मस्तपैकी, आणि तुम्ही पण या जेवायला. हे बघा सुक्कं वांग आहे बरं का, ही सुक्या वांग्याची भाजी आहे बघा. कशी झाली आहे छानपैकी, झॅक झाली का नाही? आणि आपलं आमटी डाळीचे तडका मार्क डाळ होते ना ती आहे. आणि आहे गरमागरम रोटी. या जेवायला तुम्ही सुद्धा. आता ऋषीला जेवण करून तो जाणार आहे कामाला. तर हे बघा त्याचं चाललेलं आहे जेवण. ऋषी आहे बघा इथंच आहे. हाय करते ऋषी.
हाय.
जेवायला तर बोलव.
ये सगळे जेवायला.
ये सगळे जेवायला. <laughs> मंदिरमध्ये टेकलं का?
हां.
हा, मंदिरमध्ये पण ठेवलंय. कसं झालंय सांगा आम्हाला सुद्धा. छान मस्त.
एकच नंबर.
चला छान झालेलं आहे. तर ऋषीचं चाललेलं आहे जेवण, त्याला जायचं आहे कामाला. आणि हे बघा, हे असं आहे ना, प्रत्येक वस्तू काही का असाना पण पहिले झाकून ठेवत जावं बरं का. झाकल्याशिवाय काय नाही, नाहीतर आहे ना या माशा लई माशा झालेल्या आहेत. ह्याच्यामुळे तर माणसं मग आजारी पडतात जास्त नाही का. झाकून झुकून नाही ठेवलं ना तर लय आजारी पडायची कामं आहेत. तर चला, कसं वाटलं आजचं जेवण ते पण सांगा. ऊन लय झालेलं आहे बघा बाहेर, नुसतं उन्हाचा नुसतं चमक लागली, चमक चमक. हाय राम राम जी. <laughs> मी मी नाही जेवल, मी नंतर जेवणार आहे, आत्ताच नाही. तर चला या जेवायला तुम्ही सुद्धा. कसं वाटलं आजचं जेवण? साधं आणि सिंपल थोडंसंच केलं तर, कारण आहे ना उन्हाळ्यामध्ये भाज्या पण आहेत ना जास्त ते मसाले वगैरे टाकून केले ना टमाटे पिंबट त्याने जास्त मग खराब होते संध्याकाळपर्यंत. आणि संध्याकाळी एवढीच बनवायची की खाऊन, तरी पण आहे ना डाळ राहिली होती फ्रीजमध्ये ठेवून गरम करून आता दिली ऋषीला, म्हणलं पी बाबा थोडीशी. हां, आणि संध्याकाळी आपलं भात बीत बनवून बघू आता त्याचं, नाही तर संध्याकाळी आपल्याला बनवायचं आहे मस्त छानपैकी भरून वांग. हा <laughs> भरून वांग बनवणार आहे मी छान, कारण संध्याकाळी आता दुपारी तर ऋषी असतो जेवायला, आणि संध्याकाळी असतो रोहन. हा का ऋषीचं जेवण चाललंय, दिलंय त्याला जेवायला.
हाय. या सगळे जेवायला.
जेवण चाललेलं आहे त्याचं. तर आता जाणार ड्युटीला, तेव्हा त्याने ड्युटीचे कपडे घातल्यात.
काल तो सकाळ सकाळ गेलता कामाला रोहन संघ. ते रोहन संघ का गेलता माहिती आहे का? सायकल खराब झाली त्याची काल. परवा दिवशी पंक्चर झाली सायकल, कंपनीमध्ये सोडून आणि बाईकवर आलता. तर मग त्याने काय केलं, परवाची सायकल काल सकाळी गेला रोहन संघ ड्युटीला, तिथं त्याने सायकल घेतली, बाईक रोहनने चालवली, ह्यो सायकल घेऊन बसला मागं. आणि मग इथं गावात आल्यावर उतरला, तिथं पंक्चर काढली आणि मग घरी आला. नाही तर त्याची ह्याची तर रात्रपाळी चालली, त्याची दिवसपाळी चालली, पण रात्रीचंच त्याची ती सायकल बंद पडली, त्यामुळं काल तो दिवसा गेलता कामाला. आता आज त्याचं सायकल नीट झाली, आता आज परत नाईटला जाणार, आज आणि उद्या. सोमवारी मग ह्याची परत चेंज होईल ड्युटी. हां, तर काय चाललंय अजून तुमचं? बरे आहेत ना सगळे? बरेच असतील आणि बरेच राहावा. कधी कोणचा दिवस कसा, कोणचा दिवस कसा, सगळे दिवस काही सारखे नसतात. तर जसा दिवस येईल ना तसं आपला काढत राहायचं है ना. गरम उन्हाळा पण लई आहे, म्हणून उन्हाळ्यामध्ये तुम्हाला पण सांगते, काय ते पाणी कसलं रे, हा लिंबू पाणी, साधं पाणी पित राहावा, कारण उन्हाळा लई आहे.
लिंबू पाणी.
पोरांनासुद्धा लय जपा बरं का, लय जपा पोरांनासुद्धा. त्यांचा चहा वगैरे काय पित असेल त्यांचा बंद करा चहा, त्याच्या जागेवर साधं पाणी, लिंबू पाणी हे देत जावा, रुआबजा हे ते देत जावा, चांगलंच असतं ते सुद्धा रुआबजा नाही का, तर आपलं देत जावा. कारण उन्हाळ्यात स्वतःच आपलीसुद्धा स्वतःची काळजी घ्या. स्वतःची आपलीसुद्धा काळजी घ्या तुम्ही. हां, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच. आणि काय माझं चुकत असेल ना तर सॉरी. हां, काय सांगा, बोलता बोलता मी आहे ना कवा कवा बोलायला लागली ना मी लय बोलते <laughs> तर त्याच्यासाठी सॉरी. बोलून जाते हो, काय करू आता, तुमच्याशिवाय तर अजून कुठं बोलते मी, जे पण बोलायचं मी तुमच्याशीच बोलत असते. हां, तर आपली म्हणून बोल, आपली माणसं आहेत म्हणून तर बोलते ना माणूस, एवढं सगळं मन मोकळं आहे ना. हां, तर चला काळजी घ्या सगळ्यांनी आणि सगळ्यांनी खुश राहा. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच. हां, आणि उन्हाची काळजी घ्या बरं का.